वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव शहरात महाराणा प्रताप सिंग यांची जयंती उत्साहात साजरी. जयघोषानं दुमदुमली धामणगाव नगरी. संपूर्ण भारतामध्ये महाराणा प्रताप सिंग यांची जयंती साजरी केली जात आहे. तसेच महाराणा प्रताप सिंग यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त धामणगाव रेल्वे शहरात तसेच तालुक्यात साजरी करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व राजपूत बांधव पांढरे वस्त्र, डोक्यावर फेटा असे रुबाबात एकत्र आले. पुरुष, महिला, बालक, तरुण, तरुणी यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची प्रतिमा एका रथावर लावण्यात आली. ही शोभायात्रा शहरातून वाजत गाजत काढण्यात आली. सर्व राजपूत बांधव दुचाकीवर झेंडे लावून शोभायात्रा शहरात चौका चौकातून निघाली. श्री लाल बहादूर शास्त्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, शहीद भगतसिंह चौक येथे सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला राजपूत बांधवांनी हार घालून त्यांना अभिवादन केलं. शहरातून मोठ्या थाटामाटात शोभायात्रा ही दत्तापूर होत वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक, परसोडी रोड येथे मिरवणूक आली. सर्व राजपूत बांधवांनी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना वंदन केलं. जय भवानी इंजिनिअरिंग येथे राजपूत बांधवांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्व राजपूत बांधवांसाठी सस्नेह भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं.